माणगावात शिवजयंती उत्सव व रक्तदान शिबिर सेवाभावी संस्थेतर्फे रक्तदान शिबिर उत्साहात, एक्कावन्न रक्तबॅगा संकलित, आयोजकांचे मान्यवरांकडून व जिल्हा रुग्णालयाकडून भरभरून कौतुक. रायगड जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमधील रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी काळाची गरज ओळखून माणगाव शिवजयंती उत्सव व रक्तदान शिबिर सेवाभावी संस्थेतर्फे रक्तदान हेच खरे सर्वश्रेष्ठ दान समजून रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत माणगाव उपजिल्हा रुग्णालयात शासकीय रक्तपेढी अलिबाग यांच्या सौजन्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात एक्कावन्न रक्तदात्यांनी स्वइच्छेने रक्तदान करून उत्साहात शिबिर संपन्न झाले. सदर शिबिरास माणगाव उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक doctor Aruna Pohare, doctor Abhijit Mehta, doctor Shrikant Vaidya, सामाजिक कार्यकर्ते नामदेव शिंदे, विष्णू सावंत, देगावचे उपसरपंच दिनेश गुगले, ॲडव्होकेट केदार गांधी, ॲडव्होकेट पुंडलिक मालोरे, शरद मोरे, कृष्णा दिवेकर, बाळा पवार आदी मान्यवरांसह जिल्हा शासकीय रुग्णालय अलिबाग व माणगाव उपजिल्हा रुग्णालय यांनी आयोजकांचे भरभरून कौतुक केले. यावेळी शिबिरास भेट देण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे तसेच रक्तदात्यांचे संस्थेकडून स्वागत करण्यात आले. रक्तदानासारखे दुसरे कोणतेही सर्वश्रेष्ठ दान नाही. मुंबई गोवा महामार्गावर घडणाऱ्या अपघातांतील जखमींना तसेच प्रसूतीवेळी महिलांमध्ये रक्ताची कमी जाणवल्यास व अन्य आजारांकरिता रक्ताची नितांत गरज असते. अशावेळी अनेकदा पैसे असूनही रक्त मिळत नाही. त्यातच रायगड जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा प्रचंड तुटवडा निर्माण झाल्याने जिल्हा शासकीय रुग्णालय अलिबाग व माणगाव उपजिल्हा रुग्णालय यांच्यातर्फे माणगाव शिवजयंती उत्सव व रक्तदान शिबिर सेवाभावी संस्थेला रक्तदान शिबिर आयोजित करण्यासाठी सांगण्यात आले होते. याकडे माणगाव रक्तदान शिबिर समितीने रक्त ही काळाची गरज ओळखून या रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सकाळपासून दुपारपर्यंत रक्तदात्यांनी स्वइच्छेने उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. शिबिराचे विशेष म्हणजे गोरेगाव येथील रमावती कनोजिया व माणगाव येथील कल्पना बागुल या अपंग महिलांनीही उत्स्फूर्तपणे रक्तदान करून आजच्या तरुण पिढीसमोर एक आदर्श निर्माण केला. या रक्तदान शिबिराचे औचित्य साधून माणगाव येथील ज्येष्ठ नेते, तालुका कुणबी समाज विकास मंडळाचे अध्यक्ष महादेवराव बक्कम यांचा अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त तसेच संस्थेचे कार्याध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, संस्थेचे सल्लागार तथा तरुण मराठी उद्योजक सुभाष दळवी, सल्लागार शर्मिला सत्वे यांचा संस्थेतर्फे यथोचित सत्कार करण्यात येऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शासकीय रक्तपेढी अलिबागचे डॉक्टर अद्वैत दारशेतकर, हेमकांत सोनार, मनीषा नवाळे, निलिमा जिरांगे, नवनाथ अल्ली, विशाल भगत, नम्रता करंगुटकर, अश्विनी कोकणी, पल्लवी ठाकरे, महेश घाडगे, मंगेश पिंगळा, यांनी रक्त संकलनाचे काम पाहून माणगाव शिवजयंती उत्सव व रक्तदान शिबिर सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सलीम शेख, सचिव शंकर शिंदे, खजिनदार अरुण क्षीरसागर, शिबिर समितीच्या पदाधिकारी विनया जाधव, शुभांगी सोनावणे, अपूर्वा जंगम, कल्पना पाखुर्डे, सल्लागार विजय शेठ मेथा, सिराज परदेसी, निर्मलसिंग रंधावा, संदीप नागे, राजेंद्र खाडे, मजिद हाजिते, आजेश नाडकर, भालचंद्र खाडे, प्राध्यापक भारत पवार, सतीश काळे, किशोर झेमसे, राहुल दसवते, मिलिंद शेलार, विशाल पवार, प्रसाद धारिया, सचिन शरद देसाई, बशीर करेल, झिशान परदेसी, शाहरुख अफवारे, सचिन वाघ, सर्व पदाधिकारी व सदस्य तसेच उपजिल्हा रुग्णालय माणगावच्या मनीषा नवाले व त्यांचे सहकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.